चौक गावातील विद्याप्रसारणी सभा चौक संचलित सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींची वाढती लोकसंख्या पाहता येथील विद्यार्थिनींसाठी स्वच्छतागृहाची कमतरता भासली असता येथील विद्यार्थिनींची स्वच्छतागृहाची गैरसोय दूर व्हावी यासाठी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टने पुढाकार घेतला. इथे नव्याने पाच स्वच्छतागृहांची उभारणी केली असता या स्वच्छतागृहाचे उद्घाटन अठरा नोव्हेंबर रोजी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्यामभाई साळवी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुलींच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. पुढील काळात या नव्याने बांधलेल्या स्वच्छतागृहाच्या माध्यमातून मुलींची गैरसोय दूर होणार असल्याने जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होत आहे. हे विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयात येत असल्याने येथील पटसंख्या जवळपास दोन हजारांहून अधिक झाली असता या विद्यामंदिर व महाविद्यालयात हजारोच्या आसपास विद्यार्थिनींची संख्या आहे. येथील विद्यार्थिनींना स्वच्छतागृहात प्रवेश घेण्यासाठी वाढत्या लोकसंख्येमुळे काही काळ ताटकळत बाहेर उभे राहावे लागत होते. त्यामुळे विद्यार्थिनींची मोठी गैरसोय होत होती. दरम्यान ही मुलींची गैरसोय लक्षात घेता जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टने पुढाकार घेतला. ज्या समाजात जन्म घेतला आहे त्या समाजाचे काहीतरी देणं लागतो या भावनेतून सामाजिक कार्य गेल्या अनेक वर्ष ते करत आहेत. यासाठी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली असून या माध्यमातून सर्वसामान्यांना मदतीचा संकल्प केला असल्याने त्याचाच भाग म्हणून स्वच्छतागृहांची उभारणी करण्यात आली आहे. याचा उद्घाटन सोहळा पार पडताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. पुढील काळात हाच आनंद सामाजिक कार्यासाठी ऊर्जा देणारा ठरणार आहे असे मत श्याम साळवी यांनी बोलताना व्यक्त केले.
एक संस्थेचा उपक्रम म्हणून काम करत होतो. पण मला आता जेव्हा ह्या कार्यक्रमाला जेव्हा मुलींची प्रतिक्रिया ऐकली तेव्हा मला भरून आलं. मला असं वाटलं की आपण केलेलं काम कुठेतरी सार्थकी लागतंय. आणि मी खरंच त्या विद्यार्थी मैत्रिणी ज्या आहेत सगळ्या विद्यार्थिनी त्यांचे आभार मानेन की तुम्ही अशा प्रकारच्या शुभेच्छा ज्या देताय ते आम्हाला त्याची गरज आहे खरी. आणि मी थोडक्यात मी माझ्याबरोबर ही संकल्पना राबवताना जे माझे संस्थेबरोबर असलेले जोडलेले जेवढे माझे सभासद आहेत, त्याच्यानंतर अनेक जण इथं आलेत की ज्यांनी या सगळ्याला स्वतःहून मला मदत केली. तर मी आता कोणा एकाचं नाव नाही, मी त्यांच्या स्पेशली माने माझ्या संस्थेला आलो, पण अशा सगळ्या लोकांच्या सहकार्यातून हे उभं राहिलेलं आहे हे मला प्रामाणिकपणे इथं नमूद करावं लागेल. मी एक कारण मात्र आहे फक्त. त्यामुळे मी इथून पुढच्या कार्यक्रमाच्या वेळेला अशा सगळ्या ज्या लोकांची मदत असते त्या लोकांना मी त्यांचं ऋणी राहणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. आणि मला याचा अभिमान आहे की मी हे सगळं करत असताना याच्या आधी केलेली मदत आताही आहे. मी या माझ्या शा-, शाळेचा या माजी विद्यार्थी आणि मला तिथून या कार्याची सुरुवात करायला भेटते याचा मला अभिमान आहे. आणि यापुढे नेहमीप्रमाणे मी सांगतो की या माझ्या संस्थेकडून या शाळेसाठी, माझ्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी, संस्थेसाठी जी जी मला काही मदत करता येईल त्यासाठी मी सदैव तत्पर राहील. यापुढे तुम्ही अशीच मला संधी द्यावी. आपण सगळ्यांनी जो मला इथं बोलून मान सन्मान माझ्या संस्थेला, सभासदांना, मला मदत संस्थेला ज्या लोकांनी केली त्या सगळ्यांना मी तुम्ही इथे ऋणी मी राहील त्याचा की तुम्ही त्याचं स्वागत केलं. इथे बोलून थांबतो.
आमच्या शाळेतील विद्यार्थिनींची वाढती लोकसंख्या पाहता आम्हा विद्यार्थिनींना स्वच्छतागृहाची कमतरता भासत होती. आमची हीच गैरसोय सामाजिक कार्यकर्ते तथा जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्यामभाई साळवी यांना समजताच त्यांनी स्वच्छतागृहांची उभारणी केल्याने आम्हा विद्यार्थिनींना दिलासा मिळालाय. जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे येथील विद्यार्थिनींनी मनापासून आभार मानले.
ही एक सार्वजनिक सार्वजनिक गरज आहे आणि आपल्या शाळेमध्ये मुलींसाठी शौचालय होते, परंतु सध्या आपल्या शाळेतील मुलींची संख्या वाढल्याने ते शौचालय अपुरे पडत होते. तिथे गर्दी होत होती. मधल्या सुट्टीमध्ये नंबरनुसार आम्हा सर्वच मुलींना उभे राहावे लागत होते आणि सुट्टी संपली तर वॉशरूमला न जाता वर्गात जावे लागत होते. त्याचा त्रास आम्हा सर्वच मुलींना होत होता. परंतु आपल्या शाळेतील मुलींच्या आरोग्याचा थोर विचार करून एक मदतीचा हात पुढे करून माननीय श्री श्यामभाई साळवी यांनी आपल्याला मदत केली. त्याबद्दल मी आपल्या शाळेच्या वतीने तसेच आम्हा सर्वच मुलींच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते.
आपल्या शाळेला प्रदान केलेल्या स्वच्छतागृहाचे उद्घाटन आहे. स्वच्छता हा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. तसेच स्वच्छता हे आपल्या जीवनाचे प्राधान्य देखील आहे. स्वच्छता आणि आरोग्य यांच्यात खूप जवळचा संबंध आहे. आरोग्य हा या कलियुगातील किंवा या संगणक युगातील खूप महत्त्वाचा भाग आहे. ज्याचे आरोग्य चांगले तो या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असेल. हेल्थ is wealth म्हणजे आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. तसेच चांगले आरोग्य राखण्यासाठी स्वच्छता राखणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच स्वच्छता राखण्यासाठी पुरेसे संसाधन किंवा सोयींची गरज आहे. त्यातीलच एक भाग म्हणजे स्वच्छतागृह होय. स्त्रियांसाठी किंवा मुलींसाठी स्वच्छतागृह किती महत्त्वाचे आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पूर्वी आपल्या शाळेत स्वच्छतागृह होतेच, परंतु मुलींची वाढती पटसंख्या पाहून मुलींची गैरसोय होत आहे हे ही बाब लक्षात घेऊन समाजकार्य करण्यासाठी सदैव सज्ज असणारे आणि लोकांची समस्या जाणून घेऊन त्यांना मदत करणारे असे माननीय श्री श्यामभाई साळवी यांनी आपल्या शाळेतील मुलींसाठी स्वच्छतागृहाची सोय केली आहे.
यावेळी विद्याप्रसारणी सभा चौक अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश देशमुख, जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष श्यामभाई साळवी, शोभा देशमुख, राजन चौधरी, राजू मोरे, प्रशांत खांडेकर, सचिन मते, राकेश कदम, विष्णू खैर, रामदास काईनकर, निखिल मालुसरे, तेजस पाटील, तन्वीर शेख, रुपेश मालकर, प्रकाश जाधव, प्रवीण नलावडे, एस बी पाटील तसेच मुख्याध्यापक रमेश गायकवाड, योजना म्हात्रे, देवानंद कांबळे, शरद कुंभार, दीपाली आठवले आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने विद्यार्थिनी उपस्थित होत्या. Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.